आई, तुझं हे अजिबात आवडलं नाही मला.
हं. का रे बाबा
मग सकाळी किती बोलला तो मला?
बोलून दे की मग, आपलाच भाऊ आहे तो, मोठा आहे, काय होतं बोलल्याने? मोठा असल्या बारकल्याने ऐकून घ्यावं लागतं.
अरे काय ऐकून घेण्यास त्याच्यामध्ये? मी फक्त पैसेच मागले ना दहा हजार रुपये, मी काय उडवाय मागत होतो तेव्हा?
कारभारी माणसाचं तसंच असतं, पैसा नसल्यावर चिडचिड करत मनुष्य.
अरे त्याला कळत नाही का मग घरी पैसे लागणार आहेत नाही लागणार आहेत?
म्हणलं ना मी अभि तो पट्ट्या काय केले बाबा, मग तो सोसायटी भरली दहा पाच रुपये, म्हणलं कशाला लागत्यात, घरी आण बाबा, दहा रुपये सुद्धा नाही आमच्या जवळ, देतो म्हणला.
डायरेक्ट नाही म्हणून जमतं का सगळ्या गोष्टी?
नाही ना मला म्हणला ना देतो म्हणून, देईन दहा पाच रुपयाचं.
अरे मला डायरेक्ट नाहीच म्हणतो, तुला तरी म्हणतो थांब देतो काय करतो.
आत्या हा बघा, ती जी काय बोलतात ना मला ती शंभर टक्के पटतंय बघा, खरं आहे त्यांचं.
हं हं
आम्हाला ही पाणी घ्या, आम्हाला आहे ना थोडं बारीक सारीक काही गोष्ट असली ना सारखं त्यांच्या पुढे पदर पसरावं लागतं.
हं.
तुम्हाला बरं वाटतं काय सांगा बरं?
अगं मग तुम्ही बारीक आहे तर काय झालं केलं म्हणून पदर पसरलं म्हणून?
अहो मस्त
तुम्ही लहान आहे तर कना कना वाकावंच लागेल त्याच्यामुळे, तो मोठा आहे.
अरे आम्ही कामाच्या टायमाला नाही म्हणतो का? कोणतं काम सांगू लगेच निघतो का नाही दोघं पण?
हा मग करावं लागतं बाबा, केल्याशिवाय मार्ग नाही, मग कोण करेल काम?
अरे प्रत्येक वेळेस काय बोललं लगेच टोचून बोलायचं, प्रत्येक वेळेस बोललं लगेच टोचून बोलायचं.
तुमचंच आहे.
अबा आत्या, आतापर्यंत ना आम्ही ऐकून घेतलं, आम्ही बी मान मर्यादा ठेवली.
हं.
तुम्ही तुम्ही बी असं कसं बोलता?
हं. कसं बोलता म्हणजे?
कसं बो- हा बघा मला स्पष्ट
मग काय करायचं मी नेमकं तुझ्या मनाने?
काय करायचं म्हणजे मी एवढं तुम्हाला स्पष्ट सांगते, आमच्याच्याने आता काही सहन होईना, आम्हाला सरळ सरळ वेगळं द्या.
हं. हं.
कारण आता आम्ही आमचं
नाही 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 भेटणार, मी आहे तोवर तर नाही भेटणार, हे शब्द चुकीचा आहे तुझा.
अरे आई, माझं म्हणणं काय माहितीये का, माणसाने एक
वेगळं म्हणजे तुला की मधीच लागले का खोसकाच काढायला व्हायला निघायसाठी?
मी खुसपट मध्येच नाही काढलेलं ही आतापर्यंत.
मग मला पटत नाही म्हणजे म्हणती.
आई माझं म्हणणं काय, एक हाणावं मारावं, पण असं टोचून बोलल्यानं काय होतं बरं?
हं.
माणसाचं मन विटतं मन.
ते मनाचं ह्याचं जाऊ द्या, जे आहे ते स्पष्ट मुद्द्यावर बोला.
खरं झालं बाबा. हं.
आणि आत्या तुमचं बी आतापर्यंत चुकलेलं आहे, हे बघा सांगून ठेवते तुम्हाला.
हं. कस काय
आता कसं काय म्हणजे तुम्ही ना तुम्ही तुम्हाला तुमचं मोठं पोरगच लागत, तुम्ही आतापर्यंत ना दोघांना समान धरलेलंच नाही,
हे चुकीचं बोलत तू?
चुकीचं काही बोलले नाही.
अजिबात नाही. आई बापाला सारी लेकर सारखी असतात. हा म्हणजे तू लागली बाई आवड निवड करायला, माझ्या आत्म्याला अजून सारी सारखी इथं.
असत्यात, मला मान्य आहे, मला मान्य आहे. हो
नाही तुला सारखे आहेत ना, फक्त कामाच्या टायमाला कामाच्या टायमाला मला देते लावून, तो आहे तिकडे पैसे उडवायला.
हा अरे मग तो कारभारी आहे, तू काम करतो, होईन ना तुझ्याजवळ बी पैसा येईन का? त्याची दिवस तीच नसते यात काय.
कारभारी म्हणजे तुम्ही कारभारी केलाय, ती नाहीत कारभारी.
हा मग
माझ्या बी नवऱ्याला द्या की थोडाफार हक.
होय- होईन ना, या काही की नसतं होत कारभार, पण काम केल्यावरच होत असते दमा
अगं काय होतंय, कशाला वाद चालल्यात तुमचे? हा
हा माझा नवरा मरमर मरत तिकडे रानामध्ये आणि कारभार इकडे ह्यांच्या हातामध्ये द्या.
दमाने.
काय काजल, तू असं कसं काय बोलती ग? आम्ही काय कष्ट दि- केलेलं दिसतच नाही का तुला?
जे ख जे खरं आहे तेच बोलत आहे. तुम्ही कष्ट करताना आम्ही काय करतो मग? आम्ही बसून खातो का?
अरे पण घरातल्या घरात काय गरज आहे ना वाद घालायची? आणि आहेत ह्या गोष्टी, मग सरळ तोंडावर बोलायचं ना. आमच्या मागं कशाला तू आत्यांना काय सांगती?
तोंड मी तोंडावर बोलायचं नाही, मी जे काय आहे ते मी काय चोरून बोलायला लागले का? मग मोठ्याने तर बोलत आहे.
हा मग मागच सांगती, आमच्या मागच सांगती दोघांच्या.
हा, मा माग काय सांगितलं नाही, माग काय सांगितलं काय?
मग
तुम्हाला काय बोलून देऊ काय आमंत्रण घेऊ? आमंत्रण देऊन
नाही नाही, तुझ्या मनात काय गैरसमज आहे ना ते आम्हाला बोलून दाखव ना. काय आता बरोबर आहे का नाही हो?
हा मस्त आहे बाया, तू बी नको तोडू नको त्याच्या नादी लागो.
मग बोलून दाखवले.
अहो तंडत नाही, तिला उलट सांगते, समोरासमोर सांग.
एखादा असतं भांड कोदळ त्याला तिचे दिवस खुसपाट लागत, ध्यान
आपण घरात
हा म्हणजे मी भांडकुदळे,
राहायचं.
हा काय माहिती ना, कुत्र्या
आमची तळमळ नाही दिसत तुम्हाला.
नाही तुझी तळमळ आहे ना,
शेपटा पाय द्यायचं आणि कुत्रं बोकायला लावायचं, किती का बोका ना नाही ऐकले बसायचं गप बोकून दे.
तुझी तळमळ आहे ना, थांब त्यांना मी बोलून आणते, समोरासमोर होऊ दे. आज काय तुझ्या मनात आहे ना तू सगळं बोलून दाखव. तुला काय पाहिजे ना काय नाही सगळं करू, फक्त घरात भांडण घालू नको, तुला एवढं सांगते मी.
जा बोलवा बोलवा, बिंदास बोलवा. भांडण मी घालतच नाही, जे आहे ते आम्ही मी हक्काच बोलते माझ्या.
हा मग हक्काचं आहे ना, प्रेमाने बोलायचं. हा मागं नाही वाद घालायची.
प्रेमाने कसं काय बोलणार? आतापर्यंत मी प्रेमानेच घेतलं, त्या प्रेमामध्ये काय भेटलं ते दिसलं.
मी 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 बोलून आणते, थांब तुझं आल्यावर प्रेम दाखव.
हा बिंदास बोलवा, जा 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 बोलवा.
थांब.
काय आपल्याला काय बोलायची काय चोरी आली का हो? आ जे खरं आहे ते रीतसर बोललो का नाही आपण?
हिने हिने लाडून ठेवलंय सगळं बघ.
अरे गप्पा ना बाबा, पण बजायला ना तांडायचं.
आत्या सगळी चूक आहे ना तुमच्यापाशी, माहिती का? दुसरं कोण नाही, कळीचा नारद मुनी तुम्हीच आहेत.
अगं बाबा, ही अशी कशी बोलत का गं सासू आहे म्हणल्यावर इतकं बोलावं लागतं काय? हा?
मी इतकं बो इतकं बोलले नाही.
अगं पण लेकर आई बापाला सारी सारखी असतात, अजिबात बोलायचं संबंध नाही तुझा.
मी सारखे असतात, मी म्हणते ना सारखे असतात, पण तुम्ही सारखी तुम्ही सारखी.
हा मग का बोलत आहे?
अय यार काय झालं
अरे बाबा तो सकाळी खवाळा म्हणून हो एवढं इंजन तापले. अहो हे ऐकून सुद्धा घ्याय ना, ती म्हणते काय संबंध आहे एवढा बोलायचा, पैसा पाणी द्याय ना, सारा यावर पाणी आल्या त्यांना सांगून विचारून पुसून कर बाबा, इकडून इतकं आलं तितकं आलं सांगत जा एका मेरीला, विचाराने वाहून द्या.
काजल? तू तुझं म्हणणं काय सांग बरं तू. मग हे तू व्यवस्थित बोलला असताना काय मी काय म्हणलं, दहा हजार रुपये माझ्याकडे आत्ता नाही तर पण मी बघतो, नाही मला लगेचच पाहिजे, मग कसं काय कुठून आणायचं मी?
हा
अहो भाऊजी आताच एक सोडा, पण दरवेळच्याने तुम्ही तसंच करता, नाहीतच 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 पाडा असं तुमच्याकडं.
सरळ सरळ आहे ना, पट्ट्या फिट्ट्या आल्या तुम्हाला दाखीत जाईन, त्याच्याकडे काय पैसे दिले मग तुम्हाला काय अडचण आता?
हा मग तसं असेल तर मी- मी तणलेलीच नाही, मी ग- आत्यांना बोलत होते, विषय
मग या तंडू नको ना ह्यांच्या बरोबर, तू कोणा बरोबर
हा त्याला सोपी नाही बोलत, खकर
वाढवलाय तुम्ही.
सोपं नाही बोलत ती, मग बोलायची पद्धत असती.
वासा काढी ती सोपी नाही बोलत म्हणती, थोरल्या लेकाला तुम्ही कारभारपणा केला आणि सारं पैसे त्याला द्या आणि दाखल्या
जे आहे ते मी खरं खरं बोलले. मला
अगं खरं बोलायची पण पद्धत असती काजल.
लेकाला नाही.
काय अ बघा मग
म्हातारा माणूस आहे घरातलं, कसं बोलायचं ना आपल्याला आपलं अक्कल पाहिजे.
समजलं
आणि आपले गैरसमज आहेत ना
तुम्हाला व्यवस्थित येऊन सांगितलं असतं ना एकटीने तरी जमलं असतं.
बोल बोलता बोलता चांगला खाकर वासा काढी ती, फायदा किती बघ बोलायचा.
मग मग
आत्या मी फायदा काहीच घेतलेला नाही.
अरे बस ना ए, आता किती बोलता ना तिला.
बरं आता वाढू नका, वाढू नको, सरळ सरळ तू लागले ना पैसे मी एक उद्या परवा बघतो देतो, वाढू नको तू बी. आणि लागले ना दहा पाच रुपये सरळ सरळ मी पैसे देत जाईन, पट्टी दाखवीत जाईन, निम तुझ्याकडे बी देत जाईन, मग काय अडचण तुला आता?
हा
मग मग पहिल्यापासूनच तेवढं केलं असतं तर एवढं आलंच नसतं.
आणि आपलं काय झालं ना बरं
पण मला नाही तर माहिती तो तंडचीन म्हणून, जाऊन दे विषय सोडा आता.
आणि बर का किती बोलला ना तू बोल, मला काही त्यात फायदा होणार नाही. बोलली ना तर मी म्हणणार आहे ती कुत्र बघत जिनसवार, मनुष्य गेलं बारण बारण कुत्र बघलं जिनसवार भोका, मी
बरं ती चल, ती तिकडे चल, डीपीकडे काय झालंय बघ, चल म्हणा,
बरं जाऊ दे आता
नसते विचार करीत.
तुम चढू नका,
आत्या, झालं गेलं जाऊ दे.
हा
बाकीचं काम बघा.
ग बस तू आता तरी.
विचार नाहीत करत.
अगं जाऊ दे ना, झालं गेलं ना, इथून मला बोलत जा, नको आत्याला काय सांगत जाऊ तू.
चल का घरात नका उद्या.
चल.
चला आता या.